तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहे आज खाजनामध्ये. आज पौर्णिमा आहे, त्यामुळे म्हटलं जाऊया, आपल्याला खेकडी भेटतीलच. पाणी भरतीचा भरतोय आणि आपण हळूहळू जातो इकडं. आता आतमध्ये बघूया, आपले पार्टनर पण आहेत दोघं. चला आपण तिकडं जाऊया पहिले. बघा इकडनं तिकडनं बाहेरून आम्ही आत आलेलो आहे इथं शेतांमध्ये. आता इकडं बघूया आपण किती भेटतायत किती नाही. तिकडे यश त्यांना भेटलेलाच आहे. बघूया आता हळूहळू जाऊया आता पुढच्या पोगोल्या उचलायला.
हे तिकडे पगोली आहे की काय? नाही ना काय?
चला खाली पोगोली आहे, भेटलेला आहे किरवा. हा बघा, तशी साईज हे आहे तरी पण ठीक आहे, पिशवीत टाकूया आपण. पोगोली उचलायला अध्यक्ष उचलतोय, याच्यात पण नाही भेटलेला आहे. बघू शकता आता आम्ही इकडं पोगोली उचलायला जातोय. बघूया आता आपल्याला या पोगोलीत काय भेटतो आणि काय नाही. तर उचला, या पोगोलीत पण नाही भेटलेला आहे. वरून पाऊस पण गडगडतोय, बघू शकता तुम्ही. हा बघा, तरी पण आम्ही इथं आलेलो आहे खेकडी पकडायला, कारण आज आहे पौर्णिमा. तर बघूया, थांबा अध्यक्ष महोदय, आम्ही येतो तुमच्या इथपर्यंत. हा बघूया आता अध्यक्ष आपले उचलतायत खेकडी, बघूया किती भेटतायत की नाही. ओ हो, भेटलेला आहे आपल्याला, दाखवा जरा बघू दे. ओके, उडतोय, चांगली आहे, साईज चांगली आहे, बघू शकता. आणि आपण आणलेली आता गोंती सध्या, नंतर तिकडे जाळ्यात टाकूया. तर चला आता पुढं बघूया पगोलीत किती भेटतायत. बघूया आता आपण दुसरी पगोली उचलतोय ही परत. याच्यात पण भेटलेला आहे, चांगला भेटलेला आहे, मोठा यार, बघू शकता तुम्ही. हा बघा मोठा आहे, पण ती बाई आहे, चांगला आहे, पिशवीत टाका. आता आपण तिकडच्या पोगोल्या उचलायला जाऊया. आता मी उचलून बघतो माझ्या हातात नशिबी आहे काय. तर दुसऱ्याकडे कॅमेरा देतो आणि आता टाकूया आपण याच्या. ते उचलतायत, बघूया या पोगोलीला. ह्या पोगोलीत काय आलेला नाही आहे. ठीक आहे, आपण दुसरीकडे जाऊ आता.
पनवती अशा तऱ्हेने पनवती. थांब, हवा आला मित्रांनो. अध्यक्षांनी काढलेला आहे. अध्यक्ष अध्यक्ष
दिलेली आहे. अध्यक्षांचा हात लकी आहे. भेटलेला आहे दोन दोन जोडपा भेटलेला आहे, जोडपा बघू शकता तुम्ही.
दोन जोडपा जोडपा काढला मनीष पाटील.
जोडपा काढला आणि जोडपा चांगला मोठा आहे. हे बघा, हाय गोल.
म्हणजे बाळाचा हात नरकुंडी आहे, बाकी काय नाही.
बाला पनवते, बाकी काही नाही.
बाळा आला आणि काय नाही.
बाकी काय नाही, अध्यक्ष महोदय चांगले पकडलेले आहेत जोडपा. जेवढी भेटली तेवढी आम्ही येऊन सारखे सारखे त्या पिशवीत टाकतो. मग पिशवीतून आपले ट्रान्सफर या जाळीमध्ये होतात. बघू शकता तुम्ही.
जोडपा मनीष.
पाटील जोडपा काढला जा बांधून ठेवून.
ह्या पिशवीत करतात एकदा बघा तुम्ही, हळूहळू भरूया आपण ही पिशवी. तर आता जरा आराम करूया, बघूया.
नाही नाही मित्रांनो, नाही
यश काय काढतोय बघूया आपण आता. आमट्या काढतोय की अंगठ्या काढतोय?
मित्रांनो, आलेला आहे.
आलेला आहे,
मोठा
बारका आलेला आहे, चालेल ठीक आहे. बघू शकता आता यश आपल्याला पगोली उचलाय जातोय आणि भेटलेला आहे आपल्याला मस्त की किरवा
मित्रांनो, होईना भेंचोत आलेला आहे.
बालांची जागा चांगली आहे रे.
नाही नाही बाला, बाला काय रे,
भेटलेला आहे. आता दुसरीकडे पगोली उचलाय जाऊया.
बालाने काय
हा बघा यश,
सत्याची मलकी बसली बाय माझी. आणि अशा तऱ्हेने येऊ दे चाय.
जाऊया आपण आता उचला.
आलेला आहे. हा बघ, मला खाल्ला खात होता, खूप छान खाल्ला खातोय.
खाल्लं खातोय, ओके. आता पुढची बघूया, याच्यात तर भेटलेला नाही आपल्याला, पुढचीच जाऊ.
आयुष्य अध्यक्ष
बघू शकता आता आपण इथं बघू,
अबो हे बालाने टाकलेला पगोलीचा किरवा भेटतोय आता.
खेकडा आलेला आहे. हा बघा, बघू शकता चांगली साईज आहे.
काहीतरी जादू केलेल बालाने.
मित्रांनो, खारपुडीच्या जंगलामध्ये किरवी भेटतात.
खारकुटीच्या जंगलामध्येच किरवी भेटणार, जंगलामध्ये नाही खाजनामध्ये. इथं झालेली, आता पुढं जाऊया आपण. अध्यक्ष मोदी बघूया कुठं टाकतायत. किरवा भेटलेला आहे आपल्याला
ये यस
छोटा आहे आणि मी मोठा आहे आणि
मस्तपैकी.
जाईल इथं परत.
तर आता आपण पुढं जाऊया.
यस लवकर ये.
अध्यक्ष घाबरतो जाईल म्हणून. अरे असे लाग बघितले. आता इथं एक पोगोली आहे, ती उचलाय जाऊया आपण.
मित्रांनो या, मित्रांनो या, मी उचलायचो बघून.
आता मी स्वतः उचलतो एका हाताने पोगोली, बघूया. या पोगोलीत काय भेटत नाही.
तू उचलले मित्रांनो.
तर मित्रांनो आता बघूया, इथं किरवा काढलेला आहे यशने, टाक पाण्यात, तो भेटलेला आहे हा.
आपल्या समोर
एवढा होता तो.
एवढाच मला एवढ्या जवळ लाज वाटते.
आता परत जाऊया तिकडं पोगोली उचलाय.
अबो ए बाळा.
सुद्धा भेटलेली आहे.
ओके, आता फायनल राऊंड आहे आपला.
बच्ची के दिल में वडापाव. आज संपले,
तर मित्रांनो पाहू शकता आपण इथं आता मगाशी कॅमेरा झूम मारलेला, आता पाणी कमरे एवढा आहे. बघूया याच्यात, आता बघूया वरून तरी कॅमेरा मारला आहे, आता काय याच्यात भेटतोय आपल्याला.
आज संपले.
ह्या स्माइलवर खेकडी भेटत नाही हो.
हा बघ
ओ हो, भेटलेला आहे चांगलाच मोठा. अध्यक्ष आहे पिशवी घेऊन तयारच.
पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय तो उमेश आले.
उमेश आले.
चांगली भेटतायत खेकडी, चांगली भेटतायत.
ते लावड्या
ओ हो, पाहू शकता आपण काय खाजनात पाणी पण एवढा आहे काय बघायला नको, नुसती झाडं झुडपं आहेत.
पाहू शकतो आपण, खूप छान. गांड मारी आपलं.
गुडघ्या गुडघ्याच्या सालटी निघाल्या तर सालट्या निघल्या तरी चालतील.
हा बघा, हा बघा, हा बघा, असा धडपडायला होतो मध्ये. आता पुढच्या हळूहळू पगोल्या उचलत जाऊया आपण. टाइम पण झालाय. हा बघा, हा बघा, हा बघा, हा मोठा डुऱ्या. आणि इथं बघूया, इथं भेटतोच किरवा. आईच्या गावात भेटलेला आहे.
आपला हात
आणि अध्यक्ष नेहमीप्रमाणे पिशवी घेऊन तयारच आहे. करण इकडं आमचा वाटा घेऊन तयार आहे. बघूया आता इकडं पिशवी आहे, ती पायाने दाब नीट.
दाबलेली आहे.
ओके, आणि इकडे जाऊया. बघूया, इकडे लांब लांब पगोले टाकलेले आहेत, त्याच्यामुळे तो जरा त्रास आहे इकडं तिकडं फिरायला. चला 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 ना, या पगोलीत नाही आलेला आहे. मित्रांनो, आता आम्ही झालेले आहे. आता लास्टच्या पगोल्या पण उचलून झालेल्या आहेत. आता आम्ही हळूहळू आता जाता घरी घरी जातो. आता पाऊस पण बघू शकता तुम्ही, पाऊस पण आलेला आहे.
हे बाळा, पप्पाला
तर आम्ही आता निघतो घरात. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्की. तर चला, बाय बाय.